साप आहे हा बघा, कसा बघा मान वर करून राहिला तो, बघ गेला गेला गेला. बघू शकता इथे एक चिबूड झालाय तयार, हा बघा. पडावळी बिडावळी बघा किती झाले आहेत. तर मित्रांनो आता खवळे वरती येतात, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे आम्ही खात नाही पण. तर नमस्कार मंडळी, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ. आता सकाळचे आठ वाजले आहेत आणि गावचं वातावरण बघा, इथे पाऊस येतो, म्हणजे येतो जातो असं आहे कंटिन्यू. तर मित्रांनो बघू शकता सर्वीकडे पाणीच पाणी आहे आणि हिरवागार असं वातावरण आहे सर्व. आता आपण बघूया चिबूड वगैरे झाले आहेत काय. तर मित्रांनो आता आपण इथे आलो आहे, जिथे चिबुडाच्या वेल लावल्या होत्या ना तिथे आलो आहे. आता बघूया आहेत का चिबूड वगैरे. तर मंडळींनो बघू शकता इथे एक चिबूड झालाय तयार, हा बघा. अजून बघूया कुठे दिसतात का चिबूड. एक तर दिसलं आपल्याला. आणि हा मांडवार तर काय अजून झाला नाही हा वाटतं. आणि ह्या टायमाला मित्रांनो पायाखाली बघूनच चालावं लागतं, कारण सगळीकडे जर रान असतं, काय दिसत नाही काय हे ज्या. तर या साईडला बघा मंडळींनो, आपली चहापाती बघा केवढी झाली आहे. हे बघा गवती चहा असं एकदम. आणि हा शेगुल आहे. असं गावचं वातावरण आहे, एक नंबर वाटतं गावाला. आणि गावचं सगळ्यात पावसातलं बेकार पॉईंट म्हणजे ह्यो हा, हो बघा, या कातळावरती शेवाळ तयार होते हे बघा, आणि ह्याच्यावरनं पडोक होता गदकन. तर मंडळीनो आपल्या चिबूड तर एकच दिसलो. आता आपण खेकडे बघूया भेटतात काय खेकडे, आणि नाहीतर भात शेती बघूया किती वाढले आहे वगैरे. असंच फेरफटका मारून येऊया. तर या साईडला बघा मंडळी, आमचं ग्राउंड आहे हे. आमच्या इथे मॅच आम्ही डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान भरतो. हे बघा संपूर्ण ग्राउंड आहे. कातळ भाग आहे, आत्ता भरू शकत नाही, तर पडला बिडला तर भारी पडेल, कारण कातळ एकदम बुळबुळीत होतं, शेवाळ तयार होते. या टायमाला जानेवारीला मॅची भरल्या होत्या. हे बघा राजापूर सागवे गाव, बुरुंबेवाडी. तर मंडळींनो, खेकडे तर आपल्याला कुठे दिसलेच नाही. म्हणजे ह्या टायमाला ना खेकडे शेताच्या बांधावर जातात, म्हणजे शेती मळ्यामध्ये जातात, शेताच्या कुणग्यामध्ये. ते आपल्याला आता भात वगैरे आपण कापतो ना तेव्हा भेटतील. आता ते असे बाहेर येत नाही. तर तुम्हाला शेती दाखवतो मी, खेकडे जर आपल्याला नाही बघायला भेटले तर. मित्रांनो ही बघा लावणी शेती आहे. हे बघा मस्तपैकी वाढली आहे, म्हणजे गणपतीपर्यंत तयार होईल. हे बघा एक शेत ना कापायला पण मजा येते, म्हणजे गॅप असते, रान वगैरे जास्त नसतं. हे बघा तर या टायमाला मित्रांनो ना खेकडे आपल्याला अशा चरामधून भेटतील. हे बघा असे जिथे गॅप वगैरे असतात ना, बिळं वगैरे तिथे असतात, पण त्याच्यासाठी गरवावं लागतं, म्हणजे ते खाणं बिणं त्याला हे करावं लागतं, द्यायला लागतं, गरवावं लागतं त्याला बोलतं. असेच बाहेर येतात आणि खेकडे रात्रीचे बाहेर येतात, दिवसाचे सहसा बाहेर नाही येत. तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपले हे मिरचीचे माडे आहेत, म्हणजे रोपं आहेत मिरचीची बघा. आणि हे भेंडे आहेत, हे बघा भेंड्याची रोपं लावलेली आहेत हे बघा. आणि ही शेती. तर या साईडला बघा मित्रांनो आपल्या रानातील फुलझाडं फुलतात या सीझनमध्ये. हे बघा रानटी तेरडा, या तेरडा बोलतात, तेरडा बोलतात हे बघा. तर मित्रांनो सड्यावरून आता आलोय घरी, आता नेहरी वगैरे करून झाली. आता तुम्हाला आमचा ओढा दाखवतो, म्हणजे पाण्याचा ओढा आमचा आहे खाली, तो दाखवतो तुम्हाला. चला तिथे मासे वगैरे पण दिसतील आपल्याला. तर बघा मित्रांनो आमच्या ओढ्याच्या इकडे सर्व नारळी पोपळीची झाडं आहेत. हे बघा घरापासून एक मिनिटाच्या अंतरावरच आहे आमचा ओढा. हे बघा सर्व तुम्हाला सुपारीची झाडं आणि नारळाची झाडं दिसतील इथे. आणि ह्या टायमाला ना मित्रांनो पूर म्हणजे ओढा भरपूर मोठा आलेला आहे. हे बघा सर्व कोसळून टाकलं, म्हणजे हे पूर्ण भरलेलं असं पूर्ण इथपर्यंत. इथून आमच्या आमची विहीर इकडे आहे, इथे एकांची विहीर आहेत, म्हणजे सर्वांचे विहीर आहेत. हे सर्व वाहून नेलं. हे बघा इथे असं कुंपण केलेलं होतं इकडे पण, हे बघा इकडचं कुंपण बिंपण सर्व वाहून नेलं. हे बघा म्हणजे मोठा पूर आलेला ओढा.
दाखवतो तुम्हाला आमचा ओढा. हे ग पूर्ण चिऱ्याचं बांधकाम ओढ्याने तोडून टाकलं. ते बघा तिथपर्यंत म्हणजे केवढा पूर आला असेल बघा, असा म्हणजे पूर्ण एवढा भरलेलाच असेल. हे बघा ते आहे ना कुंपण, तिथपर्यंत ओढा आलेला. हे बघा आमचा ओढा. आता पाऊस सध्या कमी आहे म्हणून जास्त पाणी नाही, नाही तर पूर्ण भरतं. ह्या ह्या दगडाच्या वरून बिरून पाणी जातं सर्व. हे बघा पाणी बघा शुद्ध किती आहे, एकदम नॅचरल पाणी. पहिल्यांदा आम्ही इथूनच पाणी पियायचो, आता प्रत्येकाच्या विहिरी वगैरे झाल्या आहेत. नाही तर इथे तुम्हाला दिसतं ना समोर, तिथून पाणी आम्ही भरायचो डायरेक्ट. हंडा बुडवला की डायरेक्ट घरी नेला असा होतं. आणि इथे पात्री वगैरे बांधल्या आहेत कपडे धुण्यासाठी. पावसात काय टेन्शन नाही, इथे कपडे बुडवायचे आणि डायरेक्ट इथे काही धुवायचे आणि खाली जातो ओढा. आणि तो साकव आहे आपला छोटा. आणि मासे विषय बघा खूप आहेत. हे बघा, हे बघा रात्रीचे तुम्हाला खेकडे मासे विषय बघायला भेटतील, पण आम्ही ह्या ओढ्यातले खात नाही, गोड्या पाण्यातले जास्त आम्ही खाडीतलेच खातो. तर मित्रांनो आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा इथे पहिल्यांदा स्टार्टिंग केली आम्ही पोहायला. आम्ही व्हाळ बोलतो याला, झरा आहे तिथे, म्हणजे ह्या दगडावरून उड्या मारायचो आणि खाली पोहायचो. म्हणजे जेमतेम कमरेभर पाणी असेल इथे. आणि त्याच्यानंतर थोडं मोठं झाल्यावर आमची दुसरी स्टेप दाखवतो तुम्हाला, आम्ही कुठे जायचो पोहायला. हे बघा इथे आम्ही पहिल्यांदा पोहायचो आणि दुसरे जरा पोहायला आलं की जरा उंच पाण्यात जायचो. हे बघा वरती एक कोंड आहे, धबे कोंड असं बोलतो आम्ही तिला, तिथे जायचो. थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा पाणी कसं वाहतंय, एकदम शुद्ध पाणी आहे, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा पूर्ण तळ दिसतो. आणि त्याच्यानंतर तिकडे आम्ही पहिल्यांदा पोहायचो. त्याच्यानंतर जरा पोहायला आल्यावर इथे आलो. इथे जेमतेम छातीभर पाणी उंच आहे. आता ह्याच्यात तुम्हाला छोटं वाटेल पण छातीभर पाणी उंच आहे आणि मासे बिसे खूप असतात इथे. आणि ह्या दगडावरून उड्या मारायचो नंतर आम्ही. इकडे बघा आमच्या व्हा ओढ्यावर सर्व सर्वीकडून झाडं आहेत बघा, निवरुका, आणि मधून ओढा वाहतो हा बघा. आणि ह्याच्यानंतर इथे पोहून झाल्यावर अजून एक उंच कोंड आहे वरती, ती पण तुम्हाला दाखवतो आता मी. तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार तरी एवढ्या वर्षात कधी मोठा एवढा पूर आला नव्हता, म्हणजे ओढा म्हणजे किती बघा इथपर्यंत आला, म्हणजे बघा किती उंच आला असेल, म्हणजे प्रेशरने आले असेल. एवढं सर्व बांधकाम तोडून टाकलं. हे बघा, हे बघा आणि हा किती अंतर आहे बघा. आमच्याकडे म्हणजे अशी मोठी पण खाडी नाही, पण पावसातच पाणी येतं, पण एवढं उंच आला म्हणजे मोठाच एकदम आला असेल बघा. इथून तिथपर्यंत अंतर किती आहे बघा, म्हणजे खूप मोठा आला आहे. आणि आता ओढा केवढा आहे आणि ही लेवल बघा केवढी आहे, म्हणजे किती उंच असा आला असेल. हे सर्व वाहून गेलं हे बघा. आता आपण साकवावर जाऊया, पुलावर. तर इकडे पण सर्व बुळबुळीत झालं असेल पाण्यामुळे, शेवाळ झाले हे बघा. इथून शाळेतली मुलं जातात आमच्या. हे बघा साकवावरून व्ह्यू बघा आमचा. इथून वरून ओढा येतो बघा आणि असा खालती जातो, पूर्ण समुद्राला भेटतं हे पाणी. यात मासे बिशे खूप आहेत, तुम्हाला इथून दिसणार नाही. हे बघा खवळे, हे बघा. आम्ही काही खात नाही गोड्या पाण्यातले. तर मित्रांनो आता खवळे वरती येतात, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. हे आम्ही खात नाही, पण वरच्या पट्ट्याला खूप मरतात या माशांसाठी, खूप मेहनत घेतात. हे बघा किती आहेत बघा, याला आमच्याकडे खवळे बोलतात. हे बघा, आता तुम्हाला छोटा दिसतो पण मोठा आहे तो खूप. मी वरून शूटिंग करतोय पुलावरून. तो बघा साडीच्या इथे बघा, साडीच्या इथे, हा बघा, हा बघा. खूप असे मासे आहेत आमच्याकडे गोड्या पाण्याचे, पण आमच्याकडे सहसा कोण गोड्या पाण्यातले मासे खात नाही, एखाद दुसरा कोणतरी खात असेल. जास्त आम्ही खाडीचेच मासे खातो, सवयच नाही आम्हाला पहिल्यापासून अशी. तर आत्ता मित्रांनो आपण आपल्या पोहण्याचं मेन ठिकाण आहे ना, कोंड आहे, तिथे आलो आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा स्नेक, हो बघा साप, पानसाप आहे हा बघा. कसा बघा मान वर करून राहिला तो, बघ गेला गेला गेला. ह्याची पण भीती वाटते, पण हा चावत नाही, विषारी बिनविषारी असतो हा. हा बघा आमचा पोहण्याचं ठिकाण, हे पण दाखवतो तुम्हाला किती उंच आहे इथे. ह्याला आम्ही भिड्याची कोंड बोलतो. आता कोण पोरं नाही, शाळेत बिळेत गेले आहेत आणि शेतीची कामं चालू आहे सध्या, त्यामुळे पोहायला आलो नाही. आम्ही येऊ जमलं तर एक दिवस पोहायला. हे बघा इथे तुम्हाला ना दीड ते दोन पुरुष उंच पाणी आहे, दोन पुरुष. इथे कमी आहे. हे बघा इथे आम्ही पोहायचो पहिल्यापासूनच आणि पोहायचं ठिकाणच आहे आमचं हे. हे बघा इथे खूप म्हणजे खूप उंच आहे, खालचं तळ दिसणार नाही तुम्हाला.
हे बघा. आणि इथे धबधबा आहे, वरून पडतो धबधबा. तर डॅम बीमला जायची गरज नाही, आम्ही याच्या खाली राहिलो तरी आमचं म्हणजे मस्त वाटतं आम्हाला. हे बघा, वरून ओढा येतो असा आणि इकडे जातो असा आमच्या खाली. म्हणजे आमच्यापासून पाच मिनिटावरच आहे, आमच्या घरापासून हे अंतर. त्याला आम्ही भिड्याचे कोण बोलतो. त्या साईडला बघू शकता मित्रांनो, भिड्यांचं घर आहे, ब्राह्मण आहेत ते. हे बघा ह्यांचं घर आहे. त्यांच्याकडे पडावळी बघूया किती झाली. तर या साईडला बघू शकता कंटीचं झाड आहे मित्रांनो, आणि हे आपलं भिड्यांचं घर आहे. हे बघा जुनं एकदम मोठं बघा किती आहे. आणि इकडे बघा भिड्यांचा पडावळ्यांचा मांडव आहे. पडावळी बिडावळी बघा किती झाली आहेत. हे वहिनी विकतास पण तुम्ही की? हे विकतात पण खय बाजारात नेतास? <laughs> हे बघा किती पडावळी झाली आहेत मोठी. गावाला हे सर्व रानभाज्या बघायला भेटतात आपल्याला. तर मित्रांनो इकडे बघा आपलं भिड्यांच्या घराच्या इथे पाखराने घरटं बांधलं. हे बघा छोटं छोटं अन्न आणतं आणि आपल्या पिलांना घालतंय. मला दाखवत आता परत येईल ते. हे बघा परत आलंय, आता परत ठेवून जाणार ते काहीतरी. हे बघा परत गेलं.